केली होती, तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी कळवू इच्छितो. 4 मार्च 2021 रोजी विकास किसनराव गवळी विरुद्ध शासन या केसमध्ये जो निकाल लागला होता, त्या निकालामध्ये अतिशय स्पष्ट सांगितलं होतं की ओबीसीला रिझर्वेशन तुम्ही देऊ शकता, परंतु रिझर्वेशन देण्यापूर्वी तुम्हाला ट्रिपल टेस्ट पूर्ण करावी लागेल. आणि ती ट्रिपल टेस्ट म्हणजे बाठिया कमिशनचा रिपोर्ट राज्य सरकारनं तयार करून सबमिट केला होता आणि तो रिपोर्ट 7/7/2022 या दिवशी सर्वोच्च न्यायालयात सादर झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं ओबीसी आरक्षण लागू केलं होतं. मुद्दा असा आहे की 4 मार्च 2021 विकास किसनराव गवळी केसची दिनांक ते बाठिया कमिशनचा रिपोर्ट 7/7/2022 हा या दिनांक, हा जो कालखंड आहे, या कालखंडामध्ये राज्यात ओबीसीचं आरक्षणच अस्तित्वात नव्हतं. आता त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय असा झाला की 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या हा न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा जो आदेश झाला होता, त्या आदेशामध्ये काय म्हटलं होतं की the reservation shall be provided to the OBC community as per the law as it existed in the state of Maharashtra prior to the 2022 report of the Bhatia Commission. म्हणजे काय की बाठिया कमिशनच्या रिपोर्टच्या अगोदर जो कायदा अस्तित्वात होता त्या कायद्यानुसार तुम्ही ओबीसीला रिझर्वेशन दिलं पाहिजे. परंतु मुद्दा असा आहे की 4 मार्च 2021 ते 7/7/2022 या कालखंडामध्ये ओबीसीचं रिझर्वेशन नसताना यांनी हे 2000 राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा जो आदेश काढला त्याच्यामध्ये ओबीसीचं रिझर्वेशन त्यांनी. आता मुद्दा असा आहे की मी काही ओबीसीच्या विरोधात नाही, मी स्वतः ओबीसी आहे. या ठिकाणी माझा केस दाखल करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू हा आहे की या ओबीसीची जी 289 लोकांची 2021ला पदं गेली होती, त्यावेळेला जो मुद्दा त्या आदेशामध्ये राज्य निवडणूक आयोगानं घातला होता तोच मुद्दा आजच्या नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या आदेशामध्ये सुद्धा त्यामध्ये नमूद केलेला आहे. त्यामध्ये काय म्हणते राज्य निवडणूक आयोग, सदरच्या सार्वत्रिक निवडणुका माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 6/5/2025 रोजीच्या आदेशान्वये विशेष अनुमती याचिका क्रमांक 19756/2021 व संलग्न याचिकांमध्ये होणाऱ्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील. म्हणजे ह्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयामध्ये या याचिकेमध्ये जो काही निर्णय भविष्यात येईल त्या निर्णयाच्या अधीन राहतील. याचा अर्थ असा आहे की ओबीसी रिझर्वेशन नसताना जे ओबीसी रिझर्वेशन त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोग आणि ग्रामविकास विभाग व नगरविकास विभागाकडून देण्यात आलं, तर ते उद्या चालून असंवैधानिक ठरू शकते. आणि त्याच्यामध्ये 289 लोकांची ज्या पद्धतीनं पदं गेली होती त्याच पद्धतीनं आतासुद्धा जवळपास 4,500, 4 ते 4,500 लोकांची पदं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता मुद्दा या ठिकाणी आम्ही ही याचिका दाखल करण्याचा, आम्ही काही ओबीसीचे विरोधक नाही. ओबीसीच्या लोकांची पदं 5 वर्ष कायम राहावी किंवा त्यांची पदं मधातच जाऊ नये, याच्यासाठी आम्ही ही याचिका दाखल केलेली आहे. आता काही लोक आमचे विरोधक जे आहेत ते त्याला एक इलेक्शन डिलेइंग प्रॅक्टिस म्हणून त्याला संबोधतात, परंतु त्यांना हा विषयसुद्धा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये जो त्यांनी या सर्वोच्च न्यायालयानं जे सांगितलं होतं शेवटच्या मुद्द्यामध्ये की subject to outcome of this petition, परंतु त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आणून द्यायची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोग किंवा राज्य सरकारची होती. ती त्यावेळेला ग्रामविकास विभाग किंवा नगरविकास विभागानं पूर्ण केली नाही, राज्य निवडणूक आयोगानंही पार पाडली नाही. जर त्यावेळेला न्यायमूर्तींच्या लक्षात हा विषय आणून मी हा जो निर्णय घेतला की बाठिया कमिशनला बायपास करून निवडणुका घ्या, तर बाठिया कमिशन म्हणजे ट्रिपल टेस्ट आहे आणि ट्रिपल टेस्ट ही विकास किसनराव गवळीच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 3 जजेसच्या घटनापीठानं आणि के कृष्णमूर्तीच्या 5 जजेसच्या घटनापीठानं दिलेल्या निकालामध्ये सांगितलेली आहे. आणि ही ट्रिपल टेस्ट जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला ओबीसी आरक्षण देता येत नाही. मग असं असताना या ठिकाणी जे देण्यात आलं होतं तर हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं झालं असं जर उद्या कोणी सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं तर त्याला खूप मोठा ओबीसीच्या निवडून आलेल्या लोकांना धक्का बसू शकतो आणि भविष्यात ओबीसीची पदं जाऊ शकतात. हे होऊ नये म्हणून मी ही याचिका दाखल केलेली आहे. याच्यामध्ये ओबीसीच्या लोकांवर अन्याय जर कोणी करत असेल तर ते होऊ नये, त्यांची उद्या पदं जाऊ नये, हा त्याच्या पाठीमागचा सगळ्यात महत्त्वाचा माझा हेतू आहे.